येता अधरी नाम गुरूंचे, हृदयी उठती भावभक्तीचे. भक्तागमे स्थान प्रीतीचे, बंधन ऐसे जन्मांतरीचे. फेडण्या पांग तव कृपांचे, येती सोहळे गुरुपौर्णिमांचे. जगदीशा नित्य कौतुक त्यांचे. गुरुभक्त हे पवित्र बंधन, उजळून जसे दिसे निरांजन. पूजा आरती मंत्र प्रयोजन, यांचे राहो सदा नियोजन. हेच मागे जगदीश मनोमन, पायावरती घेऊनी लोळण. गुरु वसती मन मंदिरात, मम अंतरीच्या दिव्यात. श्रद्धेच्या लावूनी ज्योती, तुझ ओवाळितो भावारती. विलेपुनी देहरूपी चंदनात, जपतो तुझे नाम दिनरात. चिंतन फुले चरणावरती, तुझ ओवाळितो धूपारती. चैतन्यात तू श्वासात तू, चैतन्यात तू श्वासात तू, तूच दृष्टी मम नयनात तू. बुद्धी तू अन तूच शक्ती, तुझ ओवाळितो कर्पुरारती. भक्ती सोहळ्यात रूप गुरुचे दिसू दे, पौर्णिमा कवनांची तेजात त्या न्हाऊ दे. पवित्र नाम त्यांचे अधरी नित्य असू दे, जगदीशा वाटे चरणी ठाव मिळू दे. तेजोमय हे अक्ष दोन्ही, प्रसन्न वदन मितवचनी. वसुदे सदैव तुझेच रूप मनोहर या नयनी. भाऊ नाम राहू दे अधरी, मस्तक झुकता तव चरणी. हीच प्रार्थना एक नित जगदीशाचे अंतकरणी.